संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे परंतु यामधून अशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं कि हिंसार वाढणं बसेस जाळणं वगैरे हे काही नाही योग्य नाही असं असताना पण कायदा सुव्यवस्था कुठेतरी धोक्यात आलेली असताना राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे आमदाराच्या मामाला पळवलं जातं तिथं खून केला जातो अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीने पळवून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसाढवळ्या खून चोऱ्या दरोड्या हे व्हायला लागलं आहे राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे आहे ना ना की नाही मुख्यमंत्री आहे की नाही हेच आता लक्षात येईल असं झालेलं आहे त्यामुळे तातडीनं कुणीतरी गृहमंत्री नेमा ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि या कायदा सुव्यवस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती नियंत्रण आणा देवकरांनी अजित पवारांचा निर्णय घेतलेला आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी देवकरी अजित पवारांकडे जात आहेत असं सांगितलं जात आहे मात्र अजित पवारांनी त्यांना नकार दिल्याची पण माहिती आहे देवकरांनी आपली भूमिका परवा दिवशी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे देवकरांना काय करायचं आहे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यांनी जो निर्णय घ्यायचा असेल तो त्यांचा व्यक्तिगत निर्णय याबद्दल अधिक खुलासा गुलाबरावजी देवकरच आपल्या समोर करू शकतील <coughs> स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज जयंती आहे गोपीनाथ मुंडे हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी के केले माझ्यासाठी केले किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथंच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची जयंती असो का पुण्यतीर्थ असतो या आठवणींना अधिक उदाळा देण्याचं काम या निमित्ताने मी करत असतो यांनी बघा राजकारणामध्ये एकमेकांविषयी आदर आणि सन्मानाची भावना आपण नेहमीच ठेवत आलेलो आहे त्यामुळे वाढदिवस असेल लग्नाचा प्रसंग असेल का मरणाचा प्रसंग असेल या ठिकाणी सारे राजकीय मतभेद विसरून एकमेकांकडे जाण्याची आपल्या राज्यातली ही चांगली प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार माननीय अजित पवार असतील सुनेत्रा ताई असतील प्रफुल्ल पटेल असतील सुनील तटकरे असतील या सर्वांनी माननीय शरद पवार साहेबांच्या आज आशीर्वाद घेतलेल्या आहे मंत्रि, मं, मंत्रि राज्य राज्याचा मंत्रिमंडळाचा विस्तार आहे तो दिवसेंदिवस लांब चाललेला आहे काल सुद्धा महायुतीला बहुमत येऊन आता बारा दिवस उलटलेले आहे एक गठा बहुमत आहे तरीही त्यांना मंत्रिमंडळ विस्ताराला वेळ लागला मधल्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री शपथ घ्यायलाही वेळ लागला मला वाटतं आतल्या त्यांचे मतभेद असावेत <coughs> एकमेकांविषयी अजूनही विश्वासाची भावना नसावी त्यामुळे कुणाला किती मिळालं पाहिजे अधिक मिळवण्याच्या दृष्टिकोनाचा त्यांचा प्रयत्न असावा आणि त्यामुळे हा मंत्रिमंडळाचा विस्तार दिवसेंदिवस लांबत असेल विस्तार राहणार आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांना पाठिंबा देणारे जवळपास एकशे सदतीस अडतीस आमदार आज आहेत आणि बहुमतापर्यंत भारतीय जनता पार्टी आज आहे त्यामुळे ज्याच्यात जास्त आमदार आहे त्याला जास्त वाटा याच्यामध्ये मिळणं हे नैसर्गिक आहे विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच अनेकांनी संशय व्यक्त केलेला आहे आणि आम्ही स्वतः निवडणुकीच्या मध्ये अत्यंत सक्रियतेने काम केलेलं आहे आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्याने सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव आहे जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार कमी मताधिक्यानं आले आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले असं अंतर तर होऊ शकत नाही अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतं आहे किंवा उमेदवार ज्या गावचा आहे तिथे फारच कमी मतदान दा झालेलं दिसत आहे त्यामुळे संशयाला जागा आहे परंतु पराभव पराभवच आहे हा पराभव स्वीकारून शेवटे चालावा लागणार आहे महापालिकेच्यामध्ये सुनील महाजन प्रमुख सूत्रधार मानले जातो आहेत ज्या पाईपलाईन चोरीच्या प्रकरणामध्ये आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार तिचे पती आहेत या घट्टकडे तुम्ही कसं एवगा हे बघा महाविकास आघाडीचा उमेदवार तिपी या महानगरपालिकेच्या पाईपलाईन चोरीच्या संदर्भामध्ये संशयित म्हणून आहेत आणि पोलिसांनी त्याचा तपास करावा जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर शासन व्हावं जो कोणी असेल त्याला पाठीशी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घातलं जाणार नाही लोटस ऑपरेशन होणार आहे का काँग्रेसचे काही आमदार आपलं खासदार त्यांच्या संपर्कात बावनकुळेंनी काल सांगितलं की आम्ही असं काही ऑपरेशन वगैरे लाभणार नाही राज्यामध्ये जे आहे महायुतीच सरकार आलेलं आहे या ठिकाणी जे आहे शिवसेनेला असा विश्वास झालेला आहे की त्यांची महायुतीची शक्ती कमी करण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित प्रयत्न करत आहेत कोणते शिवसेना शिंदेंची शिवसेना महायुतीमध्ये शिंदेची शिवसेना त्यांना असा विश्वास वाटतोय की भाजप आणि राष्ट्रवादी आमची शक्ती कमी करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करत आहे असा त्यांना संशय आहे शिवसेनेला हे बघा अजून तर सुरुवात आहे एकमेकांच्या अविश्वासाचे आगे देखो होता है क्या चला महापालिका जळगाव महानगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराचं कुरण आहे खालचा जो प्रकार घडलेला होता अँटी करप्शनच्या माध्यमातून नगरविकास विभागाच्या काही अधिकाऱ्यांना अटक केली किंवा के काही अधिकाऱ्यांची चौकशी केली हे हिमनगाचं एक टोक आहे जर महानगरपालिकेची चौकशी करायला गेलो आपण तर महानगरपालिकेच्या सगळ्या विभागांना इतका मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे भ्रष्टाचार आहे आणि जनता त्यामुळे त्रस्त झालेली आहे परंतु सहसा कोणी धाडस करत नव्हता अँटी करप्शनकडे जाण्याचं काही व्यक्तींनी का ते धाडस केलं आणि त्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून काही अधिकाऱ्यांना आता पकडण्यात आले शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी जयंत पाटील जे आहेत त्या अजून पण पोहोचलेले त्याच्यामुळे एक वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत राहिलं नाही हे राहिलं अर्धवट त्यामुळे महानगरपालिकेच्या सर्व कारभाराची चौकशी केली पाहिजे अशी माझी मागणी आहे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लखंडामध्ये अधिक भ्रष्टाचार झाला आपल्याला असं वाटलं की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना गैरव्यवहार होतो आहे पण त्यापेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी घनकचरा प्रकल्प असेल पाणीपुरवठ्याच्या योजनाच्या संदर्भामध्ये असतील याची जर चौकशी करायला लागलो तर कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार आपल्याला उघडकीशील म्हणून माझी मागणी आहे ते या महानगरपालिके उच्चस्तरीय चौकशी करावी आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी हो शरद पवारांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी जयंत पाटील अजून एक पोहोचलेले नाही आहेत तर दुसरीकडे गोपीचंद पडळकर असतील अमोल पटकर यांनी गेल्या काही दिवसांतरी वक्तव्य केलं होतं की जयंत पाटील जे आहेत या तिघ महायुतींच्या महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्या पडायला आले होते जयंत पाटलांनी त्यांची भेट घेतल्या तर पण वक्तव्य त्यांनी गेल्या काही दिवसात केलं होतं त्याच्यामुळे एक वेगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या याचं उत्तर जयंतराव पाटीलच उत्तम देऊ शकतील माझ्यापेक्षा